हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. रात्रीची वेळ आहे, स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाकामध्ये चपाती, टमॅटोची चटणी बनवली, वरण भात स्वयंपाक झालेला आहे. मामा, दीपक, दिनेश बाबा चौघांचं जेवण चालू आहे. म्हणजे मामा आलेले आहेत नांदेडचे आणि मी इकडे बनवत आहे साबुदाण्याची खिचडी. म्हणजे साबुदाणा मी कालच भिजत ठेवलेला होता. विचार होता की सकाळी बनवायचा, पण सकाळी वेगळाच गोंधळ होता. साबुदाण्याची खिचडी मी बनवली नाही, दिवसभर फळं खात राहिले, काही बनवलं नाही, कारण आज एकादशीचा उपवास होता आमचा, त्यामुळे शाबू बनवायचा होता पण झालं नाही, कारण हेच घरी नव्हते म्हणून नाही बनवला एकट्यासाठी. तर आता मी इकडे साबुदाण्याची खिचडी बनवत आहे. साबुदाणा जे आहे ना छान मी सुटसुटीत असा करून घेतलेला आहे, कारण आपण भिजवून जेव्हा ठेवतो ना ते एकदम एकावर एक असे बसलेले असतात. सुटसुटीत करून घेतलं, मोकळा करून घेतला. आणि इकडं कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि जिरं टाकलं. म्हणजे मसाले डब्यामधले जिरे मी नाही टाकलेले आहेत, जे जिरे मी पाकिटामधले काढून ठेवलेले होते त्यामधलं मी अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे आणि मी कढीपत्ता टाकलेला आहे. म्हणजे आता तुमच्याकडे एकादशी उपवासाला काय खाता काय नाही माहिती नाही, म्हणजे तुमच्याशी कमेंट येत असतात की ते साबुदाण्याच्या खिचडीमध्ये आलं टाकायचं नाही, जिरं टाकायचं नाही, फक्त हिरवी मिरची टाकायची, कढीपत्ता टाकायचा नाही, कोथिंबीर टाकायची नाही, परत टमॅटो टाकायचे नाहीत असं तुम्ही म्हणत असता. पण इकडं खातात तरी पण तुम्ही म्हणता म्हणून मी टमॅटो तितकं स्किप केलेलं आहे, नाही घेतलेलं. इथं फक्त मी कढीपत्ता टाकलेला आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे, परतून घेतलं. नंतर मी बटाटा टाकलेला आहे आणि बटाटा टाकून मी जे शिंदीलोण आहे, जे उपवासाचं मीठ, ते थोडंफार टाकलेलं आहे. म्हणजे बटाटा खूप लवकर नरम होतो, मऊ होतो. मिक्स केलं आणि झाकून ठेवलेलं आहे. जोपर्यंत की बटाटा व्यवस्थित मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचा आहे. आणि तोपर्यंत मी इकडे शेंगदाण्याचं कूट काढून घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून कूट करून ठेवलेलं आहे मी सकाळच्या वेळेतच. तर इकडं अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट मी टाकलेला आहे आणि अशा प्रकारे भिजवलेल्या साबुदाण्यामध्येच आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे साबुदाण्याला जे चिकटपणा येतो, जसं आपण तडका दिलो, गरम व्हायला लागला साबुदाणा की चिकट होतो, तर तसं चिकट वगैरे होणार नाही, एकदम छान परफेक्ट साबुदाणा म्हणून तयार होतो. आणि शिंदुलन पण मी साबुदाण्यामध्येच टाकलेलं आहे. छान मिक्स केलं. तोपर्यंत बघूया इकडं बटाटा मऊ झाला की नाही. तर बघू शकता परफेक्ट छान झालेला आहे बटाटा, म्हणजे मऊसुद्धा झालेला आहे, कारण आपण यामध्ये शिंदलोण टाकलेलं होतं म्हणून लवकरच मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे साबुदाणा टाकायचा आहे, पण अगोदर मी कोथिंबीर टाकलेली आहे. आता तुमच्याकडे कोथिंबीर खात नाही आहेत, पण मी टाकत असते, कारण इकडं खाल्लं जातं म्हणून मी टाकत असते.
आता टाकूया साबुदाणा. तर इकडं बघू शकता एकदम परफेक्ट हा साबुदाणा भिजलेला आहे आणि हा नॉर्मल साबुदाणा आहे. जसं आता आपण झटपट साबुदाणा येतो ना तो नाही आहे, म्हणजे 2-3 प्रकार आहेत साबुदाण्याचे. हा मोठा साबुदाणा आहे, हाच आवडतो मला, छान होतो <laughs> बनवल्यानंतर. आणि जे हे असतं ना, जे झटपट साबुदाणा म्हणतात ते थोडंसं ऑइली ऑइली होतं, किती कमी तेल टाकलं तर थोडंसं तेलकटच होतं ते, अशा प्रकारे होत नाही. म्हणून मला हा शाबू घ्यायला म्हणजे खायला आवडतो, जो मोठा येतो तो. छान मिक्स केलेला आहे फोडणीमध्ये आणि थोडा वेळ मी झाकून ठेवलं. आणखीन एक वेळा मी परतून घेतलेला आहे, म्हणजे खाली चिटकू नये त्यामुळे. तर 2-3 वेळा मी परतून घेतला आणि झाकून ठेवलेला आहे, म्हणजे छान असा वापरला जातो. हा कमी गॅसवरती ठेवलेला आहे, कुठेही गॅस मी फुल केलेला नाही आहे. तर साबुदाण्याची खिचडी बनवून तयार झालेली आहे. सोबत दही घेऊ शकता किंवा गरमागरम साबुदाण्याची खिचडी अशीच खूप छान लागते. तर खिचडी वगैरे खाऊन झालं, जी ही रात्रीची कामं होती ती मी आवरलेली आहेत. हा सकाळची वेळ आहे, म्हणजे मॉर्निंगची वेळ आहे. टायमिंग सकाळचे 7, 7:15 वाजलेले आहेत आणि आज आहे बारस, म्हणजे काल एकादशी, आज बारस. तर सर्वांना बारशीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर सगळी मॉर्निंगची कामं माझी आवरलेली आहे, झाडणं पुसणं सगळं मी मॉर्निंगच्या वेळेतच केलेलं आहे. म्हणजे जसं सणवार असतं, व्रत वैकल्य असतं, त्या दिवशी आपली दिवसाची सुरुवात साफसफाईच्या कामापासूनच होते. तर ते झालेले आहे. आता फक्त बाहेरची मला रांगोळी काढायची आहे, म्हणजे अंगणाची साफसफाई झालेली आहे, झाडांना पाणी देणं. गरमी खूप होत आहे, म्हणजे मॉर्निंग असो, संध्याकाळ असो, दुपार असो, गरमी खूप आहे, खूप दगदग आहे. आणि बाहेर बघावं तर ऊन अजिबात नाही आहे. आणि ही लग्नाची पत्रिका आहे, ही द्यायची आहे पाहुण्यांना, पण ते इथंच राहिलेली आहे. तेच म्हणत आहे दीपकला की ही पत्रिका द्यायची राहिलेली आहे, म्हणजे मामाच्या मुलाच्या लग्नाची पत्रिका आहे ती. तर इथं कोणी कोणी पाहुणे आहेत त्यांच्यासाठी ते दिलेले आहे. तर दिलेले थोडेफार थोडेफार राहिलेले आहेत, ते द्यायचे आहे. तर इकडं रांगोळी वगैरे काढली आणि ही टी टेबल पण मी स्वच्छ करून घेतलेले आहे, पुसून घेतलेलं आहे, कारण यावरती ना धूळ येतच असते. दिवसातून 2-3 वेळा मी पुसते, पण धूळ येतच असते. मामा रेस्ट घेत आहेत, म्हणजे झोप झालेली आहे सगळ्यांची. तर असंच मोबाईल बघत बघत पडलेले आहेत आणि इकडं बोलणं पण चालू आहे. तर बघू शकता वातावरण छान झालेलं आहे. आता यावेळी छानच असतं, पण जसं 4 वाजले इव्हनिंगची वेळ होता होताना एकदम वातावरण चेंज होतं. काल पण तसंच झालेलं होतं. रात्री मामा, दीपक, दिनेश सगळे वरती झोपायला गेलेले होते आणि अचानकच असं भयानक वातावरण झालं. रात्री 2 वाजता विजा चमकायला लागल्या, पाऊस यायला लागलं आणि इतकी भयानक हवा त्यामध्ये. तेव्हाच फोन करून मी बोलवलं मामाला. व छान झोप लागलेली होती, म्हणजे 2-2 3-3 गोधड्या पांघरून घेतलेल्या होत्या. त्यांना पाऊस येते का काय होते ते माहितीसुद्धा नव्हतं. आम्ही फोन लावलो तेव्हा उठून सगळेजण खाली आलेले होते. बाबा पण बाहेर पोर्समध्ये झोपलेले होते. तेव्हा रात्री 2 वाजता सगळ्यांना उठवून आतमध्ये घेतलं. तेव्हा कुठं शांत झोप लागली, कारण वरती सगळेजण आणि बाहेर बाबा आणि चमकायचं गरजायचं एकदम भयानक वातावरण झालेलं होतं.
तर असो रांगोळी मी छोटीशी काढलेली आहे, कलरफुल रांगोळी काढलेली आहे, कारण ही रांगोळी फक्त दुपारपर्यंत राहते, त्यापुढे राहणार नाही, कारण पाऊस येतो त्यानंतर. तर हे सगळं झालं, आंघोळ वगैरे झालेली आहे, मी रेडी झालेली आहे. आणि आज स्वयंपाकामध्ये पुरणपोळ्या बनणार आहेत, म्हणजे बारस आहे, म्हणजे आज बारस आहे तर आज सगळ्यांच्या घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक बनतो. आणि पुरणपोळी नाही बनवली तरी काहीतरी गोडामध्ये आपण गुलाबजामुन असो किंवा काहीतरी खीर वगैरे आपण बनवतो आजच्या दिवशी, कारण आज महादेव पार्वतीचं लग्न आहे. म्हणजे शिखर शिंगणापूरमध्ये आज लग्न लागतं. काल मुंडाशी बांधून घेतात आणि आज लग्न लागतं. जे यात्रीगण गेलेले आहेत, म्हणजे जेव्हा पाडवा झाला त्या दिवशी निघालेले आहेत सगळेजण, त्याच्या अगोदरच निघाले आहेत काहीजण. ते आज जाऊन तिथं पोहोचतात, दर्शन म्हणजे महादेव पार्वतीचं लग्न लावतात, दर्शन घेतात आणि ते घरी येतात. आज म्हणजे जात वेळेस जसं टायमिंग लागतं त्यांना 10-12 दिवसाचा प्रोसेसिंग आहे जाण्याचा, पायी पायी जातात कावड घेऊन आणि येते वेळेस एसटीनं येतात. म्हणजे कावड घेऊन गेलेले सगळे गावाकडले मंडळी आज परत गावात आलेले आहेत आणि आज सगळ्यांच्या घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक बनतो महादेव पार्वतीला नैवेद्य दाखवण्यासाठी. तर मी पण पुरणच बनवणार आहे, म्हणजे डाळ घालणार आहे. इकडे यांची हसी मजाक चालू आहे दोघांचीही, जमत नाही ते त्याचं आणि ते त्याचं <laughs> मजाक उडवत असतात एकमेकांचं, चालू असतं सुट्टी दिवशी यांचं. आणि रात्री मामा पेढे घेऊन आलेले होते, तर तेच पेढे खायला घेतलेले दोघंजण. आणि इकडे शेंगदाणे मी भिजत ठेवलेले होते रात्री, म्हणजे दररोज दिने शेंगदाणे गूळ खातो सकाळी सकाळी, आज नाही खाल्लेला आहे तर तेच दिलेलं आहे खाण्यासाठी. तर त्यांचं आवरून दिलं, हे गेलेले आहेत गॅरेजला, चहा वगैरे बनवून दिलेला आहे. आणि पटकन स्वयंपाक करते, कारण कालचा एकादशीचा उपवास आहे. पटकन स्वयंपाक करते आणि नाश्ता वगैरे मी काही बनवणार नाही, कारण एक वेळा नाश्ता बनला की मग ते स्वयंपाक बनवल्यानंतर लवकर जेवण करणार नाहीत. म्हणून म्हणलं नाश्ता वगैरे काही नको, आता डायरेक्ट पुरणपोळीचा स्वयंपाकच बनवायचा. तर इकडं मी हरभरा डाळ म्हणजे 2 ग्लास हरभरा डाळ मी फटकली, स्वच्छ धुली आणि कुकरला लावलेली आहे. कुकरला 3-4 शिट्या लागलेल्या आहेत, परफेक्ट हरभरा डाळ शिजलेली आहे. तर अगोदर मी डाळीतलं कट काढून घेते आमटीसाठी आणि मग साखर गूळ हे दोन्ही टाकणार आहे. म्हणजे फक्त गुळच टाकत नाही किंवा फक्त साखरच टाकत नाही, साखर मी कमी प्रमाणात टाकते, गूळ थोडंसं जास्त असतं. आणि इकडं कढईमध्ये मी पाण्यात चिंच टाकून ठेवलेली आहे आमटीसाठी, म्हणजे संग संग आमटीची तयारी करत आहे. टायमिंग सांगितलं तर सकाळचे 8, 8:15 वाजले असतील. थोडंसं लवकरच मी सुरुवात केलेली आहे, म्हणजे आज जेवणामध्ये पुरणपोळ्याच बनत आहेत, कारण वेगळा नाश्ता वगैरे मी बनवला नाहीत. आणि मामा पण जायला निघणार थोड्या वेळात, मामा तेच म्हणत होते फक्त नाश्ता बनवून दे, मी जाणार आहे असं म्हणत होते, पण नाही म्हणलं आता स्वयंपाक बनवतच आहे पुरणपोळीचा, तर जेवण करून जावं, थोडंसं लवकर मी बनवणार आहे. आणि यांना आंबे आणण्यासाठी सांगितले, म्हणजे आमरस, पुरणपोळी, भजे, पापडं, कटाची आमटी, भात हा सगळा स्वयंपाक बनणार आहे. तर इकडे मी कट काढून घेतलेला आहे आणि थोडा वेळ मी गॅसवरती डाळ ठेवली, जी एक्स्ट्राचं पाणी सगळं जळून गेलेलं आहे. आता यामध्ये मी गूळ टाकलेला आहे, गूळ थोडंसं फोडून टाकला आणि थोडीशी साखर, बिलकुल 4 ते 5 चमचे साखर टाकलेली, म्हणजे चव छान येते पुरणाला. आणि चुटकी जितके तितकं मीठ टाकलेलं आहे आणि छान मिक्स करत आपल्याला, म्हणजे जसं साखर गूळ मेल्ट झालं की थोडंसं पुरण पातळ होतं, तर शिजवून घ्यायचं व्यवस्थित, एकदम छान चविष्ट पुरण बनून तयार होतं. तर दीपकला इकडे साबुदाणा दिलेला आहे, म्हणजे रात्री मी साबुदाण्याची खिचडी बनवलेली होती, तर थोडीशी राहिलेली होती वाटीवर, तेच दीपकला खायला दिलेलं आहे. म्हणजे सकाळी सकाळी सगळ्यांना लवकर भूक लागते आणि आज वेगळा नाश्ता वगैरे मी बनवला नाही.
तर शेंगदाणे, गूळ, परत हरभऱ्याची उसळ बनवलेली आहे मी सकाळच्या वेळेतच. आणि काय साबुदाण्याची खिचडी जी बनवली होती ते पण मी दिलेली आहे. मामांच्या जरा चालू आहेत, त्यांना लवकर जायचं आहे तेच म्हणत आहेत. नंतर ऊन परत इव्हिनिंगच्या वेळेत वातावरण चेंज होतं, तर थोडंसं लवकर ते निघणार आहेत. तर 9-9:30 वाजेपर्यंत मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवून घेते. तर इकडे मी पुरणामध्ये साखर आणि गूळ टाकलेला आहे. छान मेल्ट झाले, कमी गॅसवरती मी ते शिजवून घेत आहे. तिकडे माझं लक्ष आहे, एक सलग आपल्याला चमचा फिरवायचा, खाली चिटकून आहे ते पण लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे एक वेळा पुरण थोडंसं खाली चिटकायला लागलं की मग खूप वास येतो त्यामध्ये, पुरणपोळीचा सुद्धा तसाच वास येतो, म्हणून लक्ष द्यायची गरज आहे. आणि इकडे मी कणिक पण मळत आहे. दीपकला म्हणलं तू आमटीची तयारी करून दे. तिकडे खोबरं दिलेलं आहे, खोबऱ्याचे तुकडे दीपक करून देत आहे, म्हणजे मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि मामांचा आवरलेला आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे, रेडी होऊन बसलेत. म्हणजे चहा बनवून दिला मामाला आणि म्हणत होते आता पुरणपोळ्या बनवायला तुला वेळ होईल, मी जायला निघणार आहे असं म्हणत होते. नाही, थोडंसं <laughs> लवकर मी करणार आहे. आणि कसं असतं ना, सणावारा दिवशी थोडीशी आपल्याला एक्स्ट्रा कामं लागतात. देवपूजेचं काम तर आहे, आणखी मी देवपूजा केली नाही आहे. तर दिनेशला म्हणलं की तू देवपूजा करून घे, कारण आज मला लेट खूप होणार आहे. तिकडं आमटीची तयारी मी करत आहे. तर पसाराही खूप झालेला आहे. एक वेळा आमटी भरडा बनवला की मग थोडा पसारा कमी होतो, कारण आपल्याला भाजी बनवायचं म्हणजे की सगळे मसाल्याचे डबे आपण किचनवर ठेवतो, त्यामुळे खूप पसारा वाटतो. तर इकडे आमटी बनवण्यासाठी मी कांदा भाजून घेत आहे. तर एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि कमी गॅसवरती मी अशी कडचीमध्ये ते खुपसून ठेवलेलं आहे, म्हणजे निवांत ते भाजत राहील, म्हणजे आपल्याला आलटून पलटून ते भाजता येईल. तर इकडे दीपक पुरण जे आहे ना पुरणपत्रातून काढून देत आहे. म्हणजे सगळेच आम्ही स्वयंपाकात आज लागलेलो आहोत आणि प्रत्येक वेळी मुलं मला हेल्प करत असतात. काही चिरून द्यायचं आहे, पुरण घोटायचं आहे, काही प्रत्येक कामात मला यांची दोघांची मदत भेटते. तर इकडे मी आता भज्याचं पीठ कालवत आहे भज्यासाठी. तर इकडे 2 कप मी बेसन घेतलेलं आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे आणि जिरं आणि ओवा 1-1 चमचा मी हातानं घासून टाकलेला आहे, म्हणजे मस्त फ्लेवर येतो यामध्ये. आणि दिनेशला एक मोठा कांदा दिलेला आहे, म्हणजे थोडंसं उभ्या आकारामध्ये कट करण्यासाठी दिलेलं आहे. परत कोथिंबीर पण दिलेली आहे. हे सगळं टाकून इकडे बेटर बनवून ठेवते आणि मग मी भरड्याची तयारी करणार आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणला की त्यामध्ये सगळंच आलं, भजे, पापडं, कटाची आमटी, भरडा, एखादी सुकी भाजी पण बनवते, पण आज नाही बनवणार. आज आमरस आहे, हे ते आज हेच भरपूर आहे, म्हणून म्हणलं सुकी भाजी वगैरे मी काही बनवणार नाही आहे. तर इकडं मी सगळं हे मिक्स केलेलं आहे. तोपर्यंत दिनेशने एक कांदा मला बारीक उभा उभा कट करून दिला, म्हणजे एकदम पातळ असा कट करून दिलेला आहे. कुठलंही काम मुलांना देऊ ना, खूप मन लावून ते करतात, आपल्यासारखं नाही. आपल्याला खूप घाई गडबड असते, तर एक काम असं एक काम तसं होत असतं. पण जेव्हा मुलं करतात ना, एकदम मन लावून करतात. त्यामध्ये बघू शकता एकदम छान असा कांदा कट करून दिलेला आहे. परत अर्धी वाटी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मिक्स करून ठेवलं, म्हणजे बेटर बनवून ठेवलेलं आहे झाकून मी. आणि ज्यावेळेस भजे बनवायला घेऊ त्यावेळेस चुटकीभर सोडा टाकायचा, म्हणजे भजे छान व्यवस्थित फुलले जातात.
तर इकडं आता मी आमटीची तयारी करत आहे आणि कुकरला इकडे मी भात लावलेला आहे. म्हणजे पुरण जे शिजलेलं कुकर आहे त्याच कुकर मी स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यामध्येच मी भात बनवत ठेवलेला आहे. अशा प्रकारे केलं ना, म्हणजे तेच भांडं स्वच्छ धुवून घेतलं तर जास्त भांडे होणार नाहीत. कारण तर जोपर्यंत भात बनत आहे तोपर्यंत मी इकडं आमटीची तयारी करून घेते. भज्यासाठी बटर बनवून ठेवलेलं आहे. परत पापड पण मला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इकडे लसूण ठेसून घेतलेला आहे. तोपर्यंत दीपकनं पूर्णपणे पुरण मला पुरण पात्रातून काढून दिलेलं आहे. तर बघू शकता, आज थोडंसं जास्तच मी पुरण बनवलं. <laughs> म्हणजे अगोदर जेव्हा मी पोळ्या बनवलेल्या होत्या पाडव्याला, गुढीपाडव्याला, त्यावेळेस खूप कमी प्रमाणात मी बनवलेलं होतं. पण यावेळेस थोडंसं जास्त मी बनवलेलं आहे, कारण आमरस आणि पुरणपोळी खूप फेवरेट आहे सगळ्यांची घरामध्ये, सगळ्यांना खूप आवडते. फक्त बाबा आमरस आणि पुरणपोळी खात नाही, त्यांना आंबा द्यावा लागतो किंवा तूप घालून ते खात असतात, रस खात नाहीत बाबा. तर इकडं कांदा जे आहेत ना व्यवस्थित भाजलेला आहे. तर वरचं जे काळी साल होती, थोडीफार काळपट झालेली होती, ते काढून घेतलं आणि तुकडे करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यात एकदम बारीक हे वाटून घ्यायचं आहे. जोपर्यंत दिनेशची तयारी करून देत आहे, म्हणजे ते कांदा वगैरे मिक्सरला बारीक वाटून देत आहे, तोपर्यंत मी भरड्याची तयारी करते. तर इकडे भरडा मी दळून घेतलेला आहे, म्हणजे हरभरा डाळ मिक्सरला मोठी मोठी वाटून घेतली, एका भांड्यात काढून घेतलेला आहे. त्यामध्ये हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि हिरवी मिरची पेस्ट टाकली. लाल मिरची टाकायची नाही, हिरवी मिरची पेस्ट टाकायची, एकदम मस्त फ्लेवर येतो यामध्ये. नंतर मी अर्धी वाटी कोथिंबीर टाकलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडं अगोदर मी पाणी गरम करायला ठेवणार आहे, म्हणजे पाण्याला उकळी येईल तोपर्यंत भरडा पण मळून घेऊया आणि मुटके करून यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. खूप छान भरडा म्हणून तयार होतो आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये भरडा हा बनवलाच जातो. भरडा नाही बनवला तर पूर्ण स्वयंपाक सुना सुना वाटतो. आणि असं म्हणतात, म्हणजे आपल्या इथं रूल्स आहे, बिना भरड्याची पुरणपोळीचा स्वयंपाक बनतच नाही आहे, कारण नैवेद्यामध्ये भरडा हा लागतोच लागतो. तुम्ही कोशिंबीर, पंचामृत नाही केलं तर चालतं, पण भरडा हा करायचाच असतो आणि खूप छान पण लागतो, एकदम टेस्टी लागतो. तर भरड्यामध्ये मी अद्रक लसणाची पेस्ट पण टाकलेली आहे, कोथिंबीर पण टाकलेली आहे, खूप छान फ्लेवर येतो. आणि मळून घेतलं आणि मुटके बनवून घेतले 4-5 मी. तोपर्यंत इकडे पाण्याला उकळी आलेली आहे. तर इकडे हे सगळेच मुटके जे आहेत ना पाण्यात आपल्याला सोडायचे आहेत आणि झाकून शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. एक 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित हे शिजले जातात. नंतर आपल्याला हे फोडून घ्यायचं आहे आणि तडका द्यायचा आहे. तर मी कशा पद्धतीनं पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला सगळे याच व्हिडिओ दाखवे. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून या व्हिडिओला मी दोन भागात डिवाईड केलेला आहे. तर मी कशा पद्धतीने पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता या व्हिडिओ इथं सेंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब.